PWD 19ची जेईची पोस्ट माझी 2-4 MCQ वरून राहिली. त्या गिफ्ट शॉप चालवलं, ते करून अभ्यास करत होतो. बऱ्याच एक्झाम माझ्या अशा 2-2 4-4 MCQ वरून राहायच्या. इकडे पण काहीतरी पॉईंट वरून मी वेटिंगला राहिलो. मी प्रमोद पोकळे, आपल्या लायब्ररीचाच विद्यार्थी आहे. बरेच जण मला ओळखत असतील, बरेच जण नवीन चेहरे दिसत आहे मला. जुने मेंबर काही जॉईन झाले, काही लोकांचं चालू आहे. मी आपल्या समोरच्या हॉलला बसायचो. समोरच्या हॉलचे तर सगळे लोक ओळखत असतील. इकडे जास्त चक्कर होत नव्हता, पण आलो तर पोरं भेटायचे, भरपूर जण मित्र झाले. आमची चांगली क्रिकेट टीम पण झाली लायब्ररीमध्ये. ईश्वर वगैरे, माऊली कोणी दिसत नाही आता, नवीन मेंबर बरेच आहे. हा, सगळे पोलीस रील बघतो मी, सिलेक्शन बघतो, आनंद होतो बघून पोरांचे. सगळे आपल्या लायब्ररीचे मेंबर, आपल्या बरोबर खेळणारे, सोबत अभ्यास करणारे. लायब्ररीचा रिझल्ट पण आपल्या चांगला येतोय. मी <clears throat> आपल्या सह्याद्रीचा स्टुडंट, सह्याद्री शाळेचा 10वी पर्यंत, बालवाडी ते 10वी तिथं माझी सह्याद्रीला 10वी पासआउट होऊन त्यानंतर आपल्या श्रमिक कॉलेजला होतो 11वी 12वीसाठी. त्यानंतर तिथून 12वी पासआउट झाल्यानंतर डायरेक्ट सेकंड इयरला डिप्लोमाला ऍडमिशन घेतलं. 2 वर्ष direct second year, third year. त्यानंतर अमृतवाहिनीला डिग्री झाली. 2012 साली मी डिप्लोमाचा पासआउट आहे. 14ला डिग्री पासआउट झालो. डिप्लोमा ऍडमिशन 2012चं, 14ला पासआउट झालो. 14ला डायरेक्ट सेकंड इयर डिग्री, 17ला पासआउट. 17 नंतर थोडं मी जॉब करायला लागलो. म्हटलं थोडं कन्स्ट्रक्शन फील्डमध्ये एक्सपिरियन्स घेऊन गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर होऊ आणि एक अभ्यास करायचं हे पण तयारी चालूच होती. तिकडे सोबत बुक्स पण घेऊन गेलेलो, पण तिकडे ते साईटवर काही अभ्यास होत नव्हता प्रॉपर. मग एक महिन्यात ते साईट सोडली, इकडे आलो. आपले बरेच मित्रांच्या लायब्ररीला याला, म्हणजे मी तिकडे संस्कृतीला पण होतो सुरुवातीला. इथले काही मित्र पण माझे तिकडून पासून सोबत होते. संस्कृती झाली, त्यानंतर नगरपालिकेच्या लायब्ररीला होतो. तिथली लायब्ररी झाल्यानंतर मग आपल्या लायब्ररीला आलो. आपल्या लायब्ररीला <clears throat> इतके मित्र भेटले आणि आपलं वातावरण पण एवढं भारी होतं, एकदम चांगला अभ्यास झाला. <clears throat> आता बरेच माझे मित्र जे सिव्हिल इंजिनिअरिंग करून आलेले होते, बरेच आमच्या पोरांचे सिलेक्शन, आमच्या नगरपालिकेचे 14-15 लोक होते, सगळ्यांचे सिलेक्शन झाले. 3-4 जण बाकी आहे, ते पण कुठं ना कुठं वेटिंग मध्ये आहे, नाहीतर एक एक दोन दोन MCQ वरून राहत आहे. <clears throat> मी जेव्हा तिकडचा जॉब सोडला, त्याच्यानंतर इकडं प्रिपरेशन करायला लागलो. 1-2 एक्झाम दिल्या. PWD 19ची जेईची पोस्ट माझी 2-4 MCQ वरून राहिली. त्यानंतर म्हटलं यार एवढं आपण करतोय ठीक आहे, पण एखादा 2 MCQ वरून पण पोस्ट राहतात. मग त्यासाठी मी म्हटलं काहीतरी आपल्याला बॅकअप प्लॅन पाहिजे. आता मुलांचं असतंच ना, फायनान्शियल प्रॉब्लेम असतात आणि सिलेक्शन होतंय नाही होतंय, ती पण आपल्याला गॅरंटी तर राहते, पण मग चला की अभ्यास करून आपण काहीतरी करू. मग मी माझा शॉप ओपन करायचा पण निर्णय घेतला. 2020 मध्ये कोरोना आला, ते कोरोनामध्ये मग म्हटलं काहीतरी आपल्याला फायनान्शियल पण सपोर्ट पाहिजे. त्यासाठी मी इथं आपल्या लिंक रोडला गिफ्ट शॉप पण ओपन केलं. गिफ्ट शॉप चालवलं, ते करून अभ्यास करत होतो.
एक कोविड झाल्यानंतर 2023च्या डिसेंबरमध्ये एक्झाम झाली PWDची. माझी BMCची पण 2019ची ॲड थोड्यावरून राहिली होती, 2 MCQ वरून. इकडं हे PWDची एक्झाम झाली, बाकीच्या बऱ्याच बऱ्याच एक्झाम माझ्या अशा 2-2 4-4 MCQ वरून राहायच्या. इकडं पण काहीतरी पॉईंट वरून मी वेटिंगला राहिलो, पण मग वेटिंगची प्रोसेस होता करता आता क्लिअर झाली. सार्वजनिक बांधकाम विभागात स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक म्हणून सिलेक्शन झालं. तुमच्या सगळ्यांची साथ लागली त्याबद्दल पण धन्यवाद. बरेच मित्र आहे आपले, आता मला दिसत नाही, त्यांची आठवण येते. माऊली झाला, आपला ईश्वर झाला, इथले भरपूर पोरं होते. पोरांकडे म्हणजे मला कधी कधी नॉन टेक्निकल राहायचं तर पोरांकडे पुस्तक मागायला यायचो. आपले पोलीस भरतीचे कोणी पण पोरं असतील ना, कधी बुक्स लिहायला नाही नाही पुस्तक घेऊन गेलो मी, ते पुस्तक मागायला पण आले नाही काही काही. सर तुम्हाला जायचंय घ्या, घेऊन जा. 2-2 4-4 महिने पुस्तकांना कधी कोणी नाही बोलले नाही. एकदम चांगल्या मुलांनी सपोर्ट केला. विनायक सरांचा पण आभार, ते तर आमचे जुने मित्रच आहे. आम्ही कॉलेजपासून तिकडे लायब्ररीला होतो, तिकडे पण आमची भेट व्हायची. त्यांनी चांगला प्लॅटफॉर्म बनवून दिला मुलांसाठी. मुलांचे आज बऱ्यापैकी रिझल्ट पण लागताय, कर सहाय्यक झाले बरेच. मी आता रील बघतोय सध्या लायब्ररीला थोडं 5-6 महिन्यापासून नाही आहे, पण मग अपडेट सगळे येत राहतात. आपले ग्रुपचं आपलं इंस्टाग्राम चॅनल आहेच आहे, त्याच्यावर सगळ्यांचे सिलेक्शन करताय, आनंद होतोय. बरेच आता आहे समोर, मला माहिती आहे भविष्यामध्ये याच्यातले जवळजवळ 100% पोरं कुठं ना कुठं जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला पण भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. सगळ्यांचे धन्यवाद.